नमस्कार श्रोते हो, संपूर्णता अभियान या कार्यक्रमाच्या 13व्या भागात आपलं स्वागत. विकासाची फळं जिथवर पोहोचली नाहीत तिथं सरकारी योजना प्रभावीपणे राबवून विकास घडवण्यासाठी केंद्र सरकार विशेष प्रयत्न करतं. सबका साथ सबका विकास या धोरणानुसार देशातल्या मागास भागांचा विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी केंद्र सरकारने जानेवारी 2018मध्ये 112 आकांक्षित जिल्हे निवडले आणि प्रभावी अंमलबजावणी सुरू केली. 2023मध्ये तालुका पातळीवर प्रभावी अंमलबजावणीसाठी देशभरातल्या 500 तालुक्यांची निवड झाली. विकासाची मानकं आणि निर्देशांक निश्चित करण्यात आले. या अंमलबजावणीचा आढावा घेऊन उद्दिष्टांच्या तुलनेत राहिलेली कामं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं नीती आयोगाने संपूर्णता अभियान सुरू केलं आहे. राज्यातले 21 तालुके आकांक्षित घोषित झाले असून त्यात सोलापूर जिल्ह्यातल्या अक्कलकोट तालुक्याचा समावेश आहे. या तालुक्यातल्या अभियानाविषयी आज आपण जाणून घेणार आहोत.
अक्कलकोट हा तालुका केंद्र सरकारच्या नीती आयोगानं आकांक्षित तालुका म्हणून जाहीर केला आहे. या माध्यमातून अक्कलकोट तालुक्याचा मानव विकास निर्देशांक सुधारण्यासाठी आरोग्य, शिक्षण, शेती, महिला सक्षमीकरण या निर्देशांकांवर विशेष भर देण्यात आला आहे. अक्कलकोट तालुक्यात 4 जुलैपासून संपूर्णता अभियानाला सुरुवात झाली. आरोग्य विभाग, केंद्रीय संचार ब्युरो, माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकार, सोलापूर जिल्हा आर्थिक विकास महामंडळ आणि श्री स्वामी समर्थ लोकसंचलित साधन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या 31 जुलैला मैदर्गी रोड इथे महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बचत गटाच्या माध्यमातून निर्माण करण्यात आलेल्या वस्तूचं प्रदर्शनही भरवण्यात आलं होतं. याखेरीज इतर अनेक कार्यक्रम होत आहेत. त्याविषयी अधिक माहिती देत आहेत आमचे सोलापूरचे प्रतिनिधी महेश पांढरे.
नीती आयोग, भारत सरकार यांच्याकडून सोलापूर जिल्ह्यातील सांगोला आणि अक्कलकोट या दोन तालुक्याचा आकांक्षी तालुक्यांमध्ये समावेश करण्यात आला आहे. या तालुक्यामध्ये नीती आयोगाच्या सूचनेनुसार आरोग्य, शिक्षण, पोषण, कृषी, सामाजिक विकास, महिलांचे आर्थिक सक्षमीकरण या 6 निर्देशांकांवर काम करण्यात येणार आहे. त्यासाठी अक्कलकोट तालुक्यातील आरोग्य विभाग, केंद्रीय ब्युरो संचार भारत सरकार, जिल्हा आर्थिक विकास महामंडळ व स्वामी समर्थ लोकसंचलित साधन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने अक्कलकोट शहरात 31 जुलै रोजी संपूर्णता अभियानावर महिला मेळाव्याचे नियोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात महिलांच्या वतीने तसेच बचत गटाच्या वतीने तयार करण्यात आलेले कपडे, चपला, सौंदर्य प्रसाधने, खाद्यपदार्थ यांच्या विक्रीचे स्टॉल लावण्यात आले होते. यावेळी नागरिकांनी या महिला मेळाव्याला आणि बचत गटाच्या वतीने लावण्यात आलेल्या स्टॉलला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. उत्कृष्ट काम करणाऱ्या बचत गटांच्या महिलांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी शासनाच्या सर्व विभागांनी दिलेल्या निर्देशांकानुसार काम करावे असे आवाहन उपस्थित मान्यवरांच्या वतीने करण्यात आले. तसेच या 3 महिन्याच्या कालावधीत दिलेले उद्दिष्ट पूर्ण करून हे काम पार पाडावे असे आवाहनही यावेळी उपस्थितांनी केले. आकाशवाणी बातम्यांसाठी महेश पांढरे, सोलापूर.
अक्कलकोट तालुका आरोग्य विभागाच्या वतीनं प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र स्तरावर आणि गावागावात आशा अंगणवाडी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून गरोदर मातांना भेटून तपासणी केली जात आहे. यात गरोदरपणात 13 आठवड्यापर्यंत प्रसूतीपूर्व काळजीसाठी जवळपास 1730 महिलांची नोंदणी झाली आहे. आणखी काही दिवसात गरोदर मातांच्या नोंदणीची आणि तपासणीची संख्या वाढेल असा विश्वास आरोग्य विभागानं व्यक्त केला आहे. यासोबतच आरोग्य विभागाला अक्कलकोट तालुक्याच्या एकूण लोकसंख्येच्या प्रमाणात आतापर्यंत 1,27,379 नागरिकांच्या तपासणीचं उद्दिष्ट होतं. त्यापैकी 95,678 जणांची रक्तदाब आणि उच्चताण तणाव आहे का याची तपासणी करण्यात आली. तर मधुमेह तपासणीचं उद्दिष्ट 1,27,379 होतं. त्यापैकी आत्तापर्यंत 95,713 जणांची तपासणी झाली आहे. त्यामुळे आरोग्य विभागाला देण्यात आलेल्या विविध प्रकारच्या उद्दिष्टांपैकी आतापर्यंत 82 ते 99% नागरिकांची तपासणी पूर्ण झाली आहे. गरोदर मातांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आणि सदृढ बाळ जन्माला यावं आणि माता मृत्यू आणि बालमृत्यूचं प्रमाण शून्यावर आणण्यासाठी अक्कलकोट तालुक्यात 100% गरोदर मातांना महिला बालकल्याण विभागाच्या वतीनं पूरक पोषण आहाराचा पुरवठा केला जात आहे. नीती आयोगाच्या महिला सक्षमीकरण या निर्देशांकानुसार अक्कलकोट तालुक्यात MAHARASHTRA जीवनोन्नती अभियान अर्थात उमेद अभियानाच्या माध्यमातून महिलांसाठी चालवल्या जाणाऱ्या स्वयंसहाय्यता गटात महिलांच्या उद्योगांना चालना देण्यासाठी या व्यवसायांना 96% फिरता निधी वाटप करण्यात आला आहे. यामुळे महिला आत्मनिर्भर होण्यास मदत होत आहे. अक्कलकोट पंचायत समितीचे गटविकास अधिकारी शंकर कौतिके संपूर्णता अभियानाबाबत म्हणाले.
केंद्रीय नीती आयोगाच्या माध्यमातून सप्टेंबर 2023पासून अक्कलकोट तालुका हा आकांक्षित तालुका म्हणून विविध योजना या ठिकाणी राबवायला सुरुवात केलेली आहे. आकांक्षित तालुक्याच्या अंतर्गत 39 इंडिकेटर्सवरती काम करण्यात येत होतं.
मात्र या 39 इंडिकेटर्सपैकीच 6 इंडिकेटर्स टार्गेट म्हणून घेऊन त्या इंडिकेटरच्या पूर्ततेसाठी संपूर्णता अभियान 1 जुलै ते 30 सप्टेंबर या कालावधीत नीती आयोगाच्या माध्यमातून राबवलं जात आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून जे 6 इंडिकेटर निवडलेले आहेत त्यापैकी पहिला इंडिकेटर म्हणजे गरोदर महिलांची पहिल्या तिमाहीमध्येच शासकीय यंत्रणेकडे नोंदणी करून घेणे. दुसरा इंडिकेटर आहे की 30 वर्षापेक्षा अधिक वय असणारे जे टार्गेटेड पॉप्युलेशन आहे त्या लोकांची डायबिटीज तपासणी करणे, तसेच ब्लड प्रेशर तपासणी करणे. पुढचा इंडिकेटर आहे की तालुक्यामध्ये ज्या महिला बचत गटांचं जाळं विणलं गेलेलं आहे त्यांच्या आर्थिक समृद्धीसाठी, आर्थिक बळकटीकरणासाठी जो त्यांना खेळता भांडवल म्हणून RF दिला जातो तो 100% बचत गटांना पोहोच करणे या दृष्टीनं हा चौथा इंडिकेटर ठेवण्यात आलेला आहे. तसेच पाचव्या इंडिकेटरमध्ये महिला बाल कल्याणच्या माध्यमातून गरोदर महिलांना जो सकस पूरक आहार पुरवला जातो त्या दृष्टीनं तालुक्यामध्ये पात्र असणाऱ्या अशा गरोदर सर्व महिलांची नोंदणी करून त्या महिलांना सकस आहार पुरवठा करणे. तर सहावा इंडिकेटर आहे सॉईल हेल्थ कार्ड तयार करणे. शेतकऱ्यांच्या शेतजमिनीतील मातीचा नमुना घेऊन त्या माती नमुन्याच्या अनुषंगाने त्याचे प्रयोगशाळेत तपासणी करायचे आणि त्याचं सॉईल हेल्थ कार्ड या शेतकऱ्यांपर्यंत पोहोच करणं हे महत्त्वाचे उद्दिष्ट समोर ठेवून संपूर्णता अभियानाची सुरुवात झालेली आहे. या अभियानाचा आढावा केंद्र पातळीवरून नीती आयोगाच्या माध्यमातून घेतला जातोय, राज्यस्तरावरूनही घेतला जातोय, जिल्हा स्तरावरती माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांच्या माध्यमातून देखील याचा आढावा घेतला जात आहे. तालुका पातळीवरती देखील दर 15 दिवसाला मीटिंग घेऊन या कार्यक्रमाचा आढावा घेतला जातोय. पाठीमागच्या काही दिवसामध्ये या 6ही इंडिकेटरमध्ये अक्कलकोट तालुक्याने भरघोस असं काम केल्याचं दिसून येत आहे. मात्र 30 सप्टेंबरपर्यंत हे 6ची 6 इंडिकेटरमध्ये 100% अचिव्हमेंट करणं हे महत्त्वाचं उद्दिष्ट या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने ही कार्यवाही सुरू आहे.
अक्कलकोट तालुक्यात जमिनीमध्ये कोणकोणती पोषक द्रव्य अधिक आहेत आणि कोणकोणते पोषक द्रव्य कमी प्रमाणात आहेत याची माहिती त्या शेतकऱ्यांना व्हावी यासाठी कृषी विभागाच्या वतीनं शेतकऱ्यांच्या शेतातील मातीचं परीक्षण करून अक्कलकोट तालुक्यात जवळपास 3170 शेतकऱ्यांना त्यांच्या मृदा आरोग्य पत्रिका देण्याचं उद्दिष्ट होतं. त्यापैकी आत्तापर्यंत 250 शेतकऱ्यांना त्यांच्या शेतजमिनीची आरोग्य पत्रिका देण्यात आली असून आणखी काही शेतकऱ्यांचे अहवाल आले आहेत, तेही लवकरच वाटप करण्यात येणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या वतीनं देण्यात आली. तर या महिना अखेरपर्यंत आरोग्य पत्रिकेचे उद्दिष्ट पूर्ण होईल असा विश्वास कृषी विभागानं व्यक्त केला आहे. अक्कलकोट तालुक्यातल्या हालहळ्ळी इथले शेतकरी गुरुनाथ गोविंदे आपल्या अनुभवाविषयी म्हणाले.
केंद्र सरकारने देशातील 578 तालुक्यांचा आकांक्षित क्षेत्र म्हणून घोषित केलेलं आहे आणि त्यामार्फत शेतकऱ्यांना शेतीचे आरोग्य कार्ड मिळणार आहे. कृषी विभागामार्फत आता सध्या आरोग्य पत्रिका वाटपाचं काम चालू आहे. मी गेल्या वर्षी आरोग्य पत्रिका स्वतः काढून घेतली होती, त्याचा मला खूप फायदा झाला. आता केंद्र सरकारने आकांक्षित तालुका म्हणून घोषित करून सर्व शेतकऱ्यांना हे देणार आहे. तर त्या 578 तालुक्यापैकी आपल्या जिल्ह्यातील अक्कलकोट व सांगोला तालुक्याचा समावेश आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचं आरोग्य कार्ड काढून घ्यावं, त्याचा उपयोग पिके घेताना होणार आहे. तर सर्व शेतकरी घेतील अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
तर श्रोते हो, हा होता सोलापूर जिल्ह्यातल्या अक्कलकोट तालुक्यातल्या संपूर्णता अभियानाचा थोडक्यात वृत्तांत. या पुढच्या अंकात उद्या मंगळवारी 20 ऑगस्ट रोजी आपण ऐकणार आहोत सोलापूर जिल्ह्यातल्याच सांगोला तालुक्यातल्या कामाचा आढावा. याबरोबरच संपूर्णता अभियानविषयक कार्यक्रमाचा हा 13वा भाग संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर. निर्मिती समन्वय महेश पांढरे. निर्मिती सहाय्य राजेश शेजवळे. लेखन, संपादन आणि निवेदन कौस्तुभ पटाईत आणि गौरी देशमुख.